नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. Satara जिल्ह्याच्या राजकारणाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत इतकी दयनीय आणि बिकट अवस्था उमेदवारी निश्चितीबद्दल कधीही आली नव्हती, याचा प्रत्यय आपणासुद्धा येत असेल. खरं तर ज्या सातारा जिल्ह्यानं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, देशाचं नेतृत्व केलं राजकीयदृष्ट्या, या सातारा जिल्ह्यावर अशी नामुष्की आत आत अजून आलेली आहे की सहा दिवसावर उमेदवारी अर्ज भरण्याची परिस्थिती येऊन ठेवले ठेपली, मात्र महाविकास आघाडी महायुतीचा उमेदवार अजून निश्चित होऊ शकत नाही. आपल्या बाजूला कोल्हापूरचे उमेदवार निश्चित झाले, पुण्याचे झाले, सांगलीचे झाले, सोलापूरचे झाले, मात्र सातारामध्ये काही परिस्थिती इतकी बिकट अवस्था झालेली आहे, यावर आपण चर्चा करणार आहोत. आजचा विषय आहे लकवा भरलेला हातांची शरद पवारांना गरज का वाटते. विषय तुमच्या लक्षात आला असेल, लकवा भरलेल्या हातांची शरद पवार यांना गरज का वाटते? कारण काय, प्रेक्षकांसाठी काही लोकांना कळलं नसेल ते सांगतो. सातारा जिल्ह्याचे सुपुत्र कराडचे पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्र्यांचा कालावधी जो दोन हजार दहा ते दोन हजार चौदा होता, या कालावधीमध्ये त्यांचे मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस होते आणि या कालावधीमध्ये शरद पवार यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर वेळोवेळी जाहीर टीका केली आणि या टीकेमध्ये एक खूप मोठी टीका म्हणजे अगदी जिवारी लागणारी टीका होती, ती म्हणजे पृथ्वीराज चव्हाण हे फाईलवर सह्या का करत नाहीत या प्रश्नावर शरद पवार यांनी जाहीर सभेत एक वक्तव्य केलं होतं की लकवा भरलेला आहे यामुळं फाईलवर सह्या होत नाहीत. म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांच्याच्या ज्या द्वंद्व युद्ध होतं, म्हणजे पवार कुटुंबीय आणि चव्हाण कुटुंबीय पवार कुटुंबीय यांच्याबद्दलचं जे अंतर्गत मतभेद होते हे काही फक्त दोन हजार दहा दोन हजार चौदा सालचे नव्हते. तर ते जे चव्हाण आणि पवार कुटुंबियांचे मतभेद कधीपासून होते ते आपण बघूया. खरं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून, म्हणजे ज्यावेळेपासून पुलोदचा प्रयोग प्रयोग झाला, शरद पवार यांनी पुलोदचा प्रयोग प्रयोग ज्यावेळी केला तेव्हापासून शरद पवार नंतर काँग्रेसमध्ये येण्यासाठीच्या ज्या हालचाली सुरू झाल्या त्यावेळी प्रेमला काकी चव्हाण या त्यावेळी काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या, तेव्हापासूनचा हा वाद आहे. तेव्हापासूनचा वादाची किनार जी आहे ते एकोणीसशे एक्क्याण्णव असेल निवडणुकीमध्ये सुद्धा, एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवार यांनी खासदार श्रीनिवास पाटील यां यांच्या माध्यमातून पृथ्वीराज चव्हाण यांचा मोठा पराभव केला लोकसभेला या कराड लोकसभा मतदारसंघातून.
त्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा चव्हाण आणि पवार ह्या कुटुंबियामध्ये म मोठा संघर्ष पाहायला मिळाला. पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री झाल्या झाल्या शिखर बँकेचा निर्णय घेतला आणि पवार कुटुंबियांना मोठा दणका दिला, अजित पवारांनासुद्धा. यामुळं हा जो संघर्षाचा काळ होता चव्हाण आणि पवार कुटुंबियाचा, त्यानंतरचा संघर्षांचा संपला कधी, तर तो संपला अजित पवार आणि शरद पवार हे दोघे वेगळे वेगळे झाल्यानंतर ज्या दिवशी पहिल्यांदाच शरद पवार हे पृथ्वी संगमावर आले आणि यावेळी शरद पवारांचं स्वागत करण्यासाठी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण हे प्रीती संगमावर उपस्थित होते. सर्वांच्या नजरा या सर्व दौऱ्याकडे लागल्या होत्या, कारण अजित पवार सोडून गेले होते शरद पवार यांना. कोण कोण असणार कराडमधील आमदार बाळासाहेब पाटील हे तर होतेच, मात्र महत्त्वाचं म्हणजे लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी. पृथ्वीराज चव्हाण हे हे स्वागतासाठी होते, म्हणजेच पवार आणि चव्हाण कुटुंबियांचं वैर संपलं की काय असा चर्चा एकंदरीत सुरू झाल्या. आजच्या विषयाकडे वळतो. खरं तर शरद पवार गेल्या पाच ते सहा दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये खूप मोठ्या अंतर्गत घडामोडी घडत आहेत, बातम्यासुद्धा माध्यम माध्यमामध्ये येत आहेत. मात्र ह्या बातम्या ऐकून आणि वाचून खूप वेदना होत आहेत या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सातारा जिल्ह्यातील, ते व्यक्त होऊ शकत नाहीत. मात्र चाललंय काय महाविकास आघाडीमध्ये? शरद पवार इतके दुबळे कसे झाले हा मोठा प्रश्न आहे. खरं तर शरद पवारसारखा कणखर नेता की ज्यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि याच जिल्ह्यामध्ये उमेदवार निश्चितीसाठी शरद पवार यांना इतकी चाचपणी करायला का का लागते? खरं तर शरद पवार यांनी पृथ्वीराज चव्हाण यांना साकडं घातलेलं आहे की तुतारी चिन्हावर तुम्ही लढा. मात्र कालच्या माहितीनुसार की पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे की तुतारी चिन्हावर न लढता मी हाताच्या पंजाच्या चिन्हावर लढतो. एकंदरीत पृथ्वीराज चव्हाण यांचा निर्णय बरोबर बी आहे, कारण आयुष्य ज्या पक्षामध्ये घालवलं, जी निष्ठा घालवली, तीन तीन पिढ्यांची निष्ठा ही काँग्रेसवर आहे पृथ्वीराज चव्हाणांच्या कुटुंबियांची, या सर्वांची निष्ठा जी काँग्रेसवर आहे आणि चिन्ह हे सर्वांच्या पण पोचवण्याचं एक ही एक एकमेव आत्ताचं ही संधी आहे, तर ही संधी पृथ्वीराज चव्हाण सोडणार नाहीत. खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांचा आणि च प्र शरद पवारांचा वाद आपण पाहिला, मात्र खऱ्या अर्थानं अजित पवार यांच्या गटाची भूमिकासुद्धा आता खूप महत्त्वाची आहे या निवडणुकीमध्ये. जर उदयनराजे भोसले यांना जर उमेदवारी दिली महाविकास आघाडीने तर अजित पवार गट अंतर्गत मदत करू शकतो महाविकास आघाडीला, हे हे सुद्धा नाकारून चालणार नाही. खरं तर दुसरा एक मुद्दा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला सातारा जिल्हा, मग इतकी नामुष्की का आली की दुसऱ्याच्या दुसरा उमेदवार बाहेर घेण्यासाठी चार चार पाच पाच उमेदवार या ठिकाणी इच्छुक असताना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गटाचे, असं का शरद पवारांना वाटतं की पृथ्वीराज चव्हाणांनी या ठिकाणी लढावं, हे यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. खरं तर ज्यावेळी पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांच्या गटावर आपण दोघांच्या कुटुंबावर चर्चा करतो त्यावेळी आत्ता पडद्यामागं नक्की घडतंय काय हे सुद्धा पाहिलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापन झाली तेव्हापासूनचा हा सातारा जिल्हा हा बालेकिल्ला. मात्र या बालेकिल्ल्यामध्ये हा बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. सुरुवातीलाच दोन खासदार निवडून आले, कराडचे खासदार श्रीनिवास पाटील आणि सातारामधून खासदार लक्ष्मणराव पाटील, मोठ्या मताधिक्यानं चांगल्या मताधिक्यानं निवडून आले. नंतर आठ आमदारसुद्धा निवडून आले. त्यानंतरच्या काळात जरी काही प्रमाणात आमदार कमी झाले असले तरी बालेकिल्ला गेले पंचवीस वर्षे शाबूत ठेवण्याचं काम झालं. मात्र राष्ट्रवादीमध्ये दुफळी झाली आणि यामध्ये मकरंद पाटील वाईचे आमदार हे अजित पवार गटा गटाकडे गेले आणि आमदार बाळासाहेब पाटील यांनी शरद पवार यांची यांच्याबरोबर राहिले आणि त्यांचे मित्र खासदार श्रीनिवास पाटील हे सुद्धा खंदे समर्थक, अगदी मित्रत्वाचं नातं जपून ते शरद पवारांच्याबरोबर राहिले. मात्र आत्ता लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर चार महिने इतक्या प्रचंड घडामोडी झाल्या आणि घडामोडी झाल्या म्हणजे चार ते पाच इच्छुक राष्ट्रवादीमध्ये असताना इच्छुकांची नावं सांगायची झाली तर स्वतः खासदार श्रीनिवास पाटील, त्यांचे सुपुत्र सारंग पाटील, सुनील माने की राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यानंतर पाटणचे सत्यजित सिंह पाटणकर हे सुद्धा स्वतः इच्छुकांच्या यादीमध्ये हो होते. असे चार चार इच्छुक यादी या ठिकाणी असताना असं का शरद पवारांना वाटतं की पृथ्वीराज चव्हाणांनी या ठिकाणी उभं राहावं? त्यानंतरच्या घडामोडीमध्ये ज्या चार दिवसापूर्वी घडामोड झाली ती म्हणजे पृथ्वी श्रीनिवास पाटील यांनी सांगितलं की माझ्या वयाच्या मानानं आणि तब्येतीच्या मुळं मी ही निवडणूक लढवणार नाही. म्हणजेच पुढचा उमेदवार गृहीत धरलेला आहे शरद पवारने, ते म्हणजे पृथ्वीराज सॉरी पुढचा उमेदवार गृहीत धरलेला आहे तो म्हणजे उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसले यांच्या विरोधात उमेदवार द्यायचा असेल तर एकतर श्रीनिवास पाटील किंवा पृथ्वीराज चव्हाण दिला तरच पर्याय आहे. एकंदरीत शरद पवार यांच्यासुद्धा लक्षात आलेलं आहे. यामुळं खरं तर आणि दुसरा मुद्दा ज काय जाणवतो आहे की ऐनवेळी आलेले दोन्ही नाव दोन नावं समोर, आमदार बाळासाहेब पाटील, कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील माजी मंत्री आणि माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांचंसुद्धा नाव दोन ते तीन दिवसापासून चर्चेला समोर येत आहे. खरं तर ही शरद पवारांना का वाटतं ही सहा नावं इतके मातब्बर सहा असताना पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव का घेतायत शरद पवार, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. खरं तर अचानक पृथ श्रीनिवास पाटील यांनी घेतलेली माघार आणि यानंतरच्या काळात समोरचा उमेदवार असलेले उदयनराजे भोसले हे जर भाजपचे उमेदवार असतील आणि वाढती ताकद महायुतीची सातारा जिल्ह्यामध्ये लक्षात घेता विचार करता हा खूप महत्त्वाचा शरद पवार यांनी केलेला हा निर्णय हा विचार करायला लावणार आहे. खरं तर अंतर्गत कलह इतके टोकाचे गेलेले आहेत राष्ट्रवादीचे, म्हणजेच काय ह्या बातम्या जरी प्रसारमाध्यमांमध्ये येत नसल्या तरी अंतर्गत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या गटातटाचं राजकारण आहे त्यांनी पाटील कुटुंब कुटुंबियांना म्हणजे खासदार श्रीनिवास पाटील असतील, सारंग पाटील असतील यांना केलेल्या टोकाचा विरोध यामुळं शरद पवार यांनी सुद्धा एक वेगळा निर्णय घेण्याचा हा निर्णय घेतला की काय असे एकंदरीत चित्र दिसतंय. खरं तर तुतारी चिन्हावर लढावं पृथ्वीराज चव्हाणांनी अशी एक शरद पवार यांनी स्वतः इच्छा व्यक्त केली, मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी त्याला नकार दिलेला आहे. आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला खरं तर बालेकिल्ला म्हणावा की न म्हणावा शरद पवारांचा हा असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण बालेकिल्ला असूनही सहा सहा उमेदवार इच्छुक असूनही सहा उमेदवार बघा, आणखी एकदा सांगतो, खासदार श्रीनिवास पाटील, सारंग पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, सत्यजित सिंह पाटणकर आणि सुनील माने हे सहा सहा उमेदवार या ठिकाणी असतानाही शरद पवारांना का वाटतंय की पृथ्वीराज चव्हाणांनी या ठिकाणी उभं राहावं, याच्या मागं खरं तर हे राष्ट्रवादीचं शरद पवार गटाचं अपयश आहे का, का अंतर्गत मतभेद इतके टोकाला गेलेले आहेत की ते जुळवणं शक्य नाही, यासाठी शरद पवार तिसरा पर्याय काढतायत का? आणि हा आपला पारंपरिक जो विरोधक आहे म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण हे पारंपरिक विरोधक आहेत शरद पवारांचे, या पारंपरिक विरोधकाला बळ देण्याचं काम शरद पवार नक्की का करतायत हा सुद्धा पडलेला प्रश्न सातारावासियांना आहे. मात्र सातारा जिल्ह्याची जी उमेदवारी निश्चितीचा जो कालावधी शरद पवार घेत आहेत याच्या मागंसुद्धा हीच कारणं आहेत की राष्ट्रवादीचा अंतर्गत जो कलह आहे तो कलह शमावा, तो कलह कमी व्हावा यासाठी शरद पवार यांनी खेळलेली ही चाल आहे का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर ह्या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीमध्ये जे जागा निश्चिती होत नाही हे चाललेलं जे जे महिना एक महिना झाले जे चाललेलं जे जे तमाशा आहे हा तमाशा लोकांना पटत नाही. खरं तर ज्या सातारा जिल्ह्यानं अख्ख्या महाराष्ट्राचं, राज्याचं, देशाचं नेतृत्व केलं या सातारा जिल्ह्यावर ही इतकी वाईट परिस्थिती यावी यासारखं दुसरं दुर्दैव नाही, एवढं मात्र नक्की. पाहत राहा Maharashtra live.